सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. मग ऐका, सुंदर असणारा देव हा मात्र विटेवर ध्यान करत उभा आहे. मग माझा तुम्हाला सर्वांना प्रश्न आहे, सर्व जग ज्याचं ध्यान करतो तो देव कोणाचं ध्यान करत असेल? कधीतरी विचार करा. हे सगळं जग त्याचं ध्यान करताय ना, मग तो देव कोणाचं ध्यान करत असेल? श्रीगुरूंच्या मुखातून ऐकलेलं चिंतन आहे. सगळं जग जरी त्याचं ध्यान करत असेल तर हा देव दुसरं तिसरं कोणाचंच ध्यान करत नाही. हा ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांचं ध्यान करतो. पुरावा देऊ का तुम्हाला? बघा, दरवर्षी आपण पंढरीच्या वारीला जातो आणि माणसानं वारी करायला पाहिजे. स्वानंद सुखनिवासी मामासाहेब दांडेकर सांगायचे, माणसानं वारी केल्याशिवाय मरू, बोला बोला बोला, माणसानं वारी केल्याशिवाय मरू, आणि वारी न करता जर एखादा मेला तर माणूस मेला असं म्हणू नाही. म्हणून आयुष्यातून माणसानं एकदा तरी वारी करावी. आणि वारकऱ्याचा प्राण म्हणजे वारी आहे बाबा. आणि वारकऱ्याची वारी म्हणजे ज्या दिवशी प्रस्थान होतं त्या दिवशी सुरुवात होत नाही, मग एक महिन्याआधी वारीला सुरुवात. वडकुटी अथरून पांघरून सर्व रेडी करतो आणि गावातल्या चौकात रोज आल्यावर म्हणतो, नाना दादा काका चालतं का वारीला? यंदा म्हणले भरपूर आनंद आहे, शासनानं मोकळं सोडलंय बरं का. दादा नानाला विचारल्यानंतर, पप्पू भाऊला विचारल्यानंतर पप्पू भाऊ म्हणतो यंदा द्राक्ष लयच जास्त झाली बुवा. आणि आपला प्रॉब्लेम तोच आहे, देवानं जास्त दिलं तरी आपण देवाकडे जात नाही आणि देवानं कमी दिलं तरी प्रॉब्लेम आहे, लोक वारीला जात नाही.
जास्त दिलं तरी प्रॉब्लेम आहे, देवानं कमी दिलं तरी देवा.
पण वारकऱ्याची वारी एक महिन्याआधी सुरुवात होते महाराज. आणि वारकऱ्याला वारीत जेवढा आनंद आहे ना तेवढा आनंद त्याला कुठंच नाही बरं का. फक्त वारकरी खानदानी पाहिजे. कसा पाहिजे? नगरपासून येणारा नको बरं. <laughs> ज्याला कळालं त्याला कळालं. वारकरी खानदानी पाहिजे. आणि वारकऱ्याची वारी एक महिन्याआधी. पण मायबाप, मागचा 2 वर्षाचा कालखंड बघा. मागच्या 2 वर्षामध्ये ज्या वारकऱ्याची वारी बाप दादापासून कधी थांबली नाही, अखंडपणे चालू असणारी वारी कुठेतरी खंड पडला का? महामारी आली आणि त्या महामारीमध्ये मंदिर बंद झाले, मंदिरातला देव बंद झाला, देवळं बंद झाली आणि वारकऱ्याची मात्र आता वारी थांबली. आता वारकऱ्याची वारी थांबल्यावर त्या वारकऱ्याने पंढरीच्या दिशेनं बघावं आणि वारकऱ्यानं त्या विठ्ठलाला म्हणावं, विठ्ठला अरे देवा चुकला असेल माझा देवा, चुकला असेल देवा, शिक्षा द्यायला पाहिजे होती, पण देवा वारी न होती थांबवायला पाहिजे देवा. देवा बाप दादापासून चालत आलेली वारी आहे देवा, आता वारी थांबवली देवा, खरं सांगू देवा कसं वाटतंय घरात? मरण पत्करावं पण वारी थांबवू नये. वारकऱ्याचे उद्गार आहेत. ज्या वारकऱ्याच्या हा अंगात ताकद होती, हात पायात ताकद होती, तो वारकरी पोलिसांना चुकवत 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 पंढरपुरापर्यंत पोहोचला. वाळवंटात गेला, चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकरायांचं दर्शन घेतलं.
मंदिरापर्यंत जाता येत नाही, म्हणून कळसाचं दर्शन घेतलं. तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, दर्शन घेतलं आणि माघारी फिरला. पण असेही काही वारकरी होते की त्यांच्या अंगात तेवढी ताकद नाही, तेवढं बळ नाही, तेवढी शक्ती नाही. मग मात्र या वारकऱ्यांनी आपल्या देवघरातल्या विठ्ठलाकडे जावं, त्या विठ्ठलाच्या मूर्तीला जवळ घ्यावं आणि त्या विठ्ठलाच्या मूर्तीला जवळ घेतल्यानंतर तो वारकरी त्या विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघतो, मूर्तीतला भगवान परमात्मा त्याच्याकडे बघतो. निरखीत निरखीत गेली, देवाला निरखून पाहिलं आणि तो वारकरी त्या देवासोबत संवाद साधतो. देवा देवा चुकलं असेल देवा, माझं काही पाप माझं आडवं आलं असेल देवा, देवा मारायला पाहिजे होतं देवा, पण वारी नव्हती बंद करायला पाहिजे देवा. एक एका डोळ्याला दोन दोन धारा लागल्या आणि तो वारकरी आपला भाव त्या देवापुढं प्रकट करतो. वारकरी म्हणतो, तुळशी माडही श्वासाची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावी स्वरूपा दाव विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, माय बापा विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, माय बापा विठ्ठला. देवा चुकलो असेल देवा मी, पण एकदा तरी देवा माझा विचार करायला पाहिजे तो देवा. ऐका, वारीच्या वेळेस घरातही देवा कसं वाटतंय? तो वारकरी त्या देवासोबत संवाद साधतो. घरातच कारावास सोसल न रात्रंदिवस, तुझा मानोनिया कौल नाही ओलांडलीस, गोड लागना शिवार, गोड लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलावते रेत, तुझ्या नामाविन काही नसे ठाव विठ्ठला, जीव झाला कासावी स्वरूपा दाव विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, माय बापा विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला माय बापा विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला माय बापा विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.